ऐसा तो लग नहीं रहा है कि असली है, कहीं से भी नहीं दिख रहा है असली है.
हिलता भी नहीं वो. एक नंबर बघा कसली वाटते बाबा बा. कडक नाही नो मोशन. असला आहे बघ क्लास नाही.
कुठले प्राणी आहेत?
ते बघा दोन प्राणी आहेत तिथे, दिसलं का?
कोला चांगले बोले
एक कोला आणि एक वाघ आहे. हे बघा. तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात सर्व? स्वागत आहे तुमचा माझ्या पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो बरेच दिवसांशी ब्लॉग आलाय, बरेच दिवसांशी म्हणजे जवळजवळ 1-2 महिना झाले असतील. आपल्या चॅनलला प्रॉब्लेम झालता, तर आता तो प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला आहे. तर आता ब्लॉग टाकायची सुरुवात करतोय मी, प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला आहे. तर चाललोय आता राणीच्या बागान. तर चला आता नवीन नवीन प्राणी तुम्हाला दाखवतो, बघू आता कुठलं प्राणी आलं नवीन नवीन, काय विषय आहे बघू आता. मीर व्हिडिओ लास्टपर्यंत बघा तुम्ही, मस्त ब्लॉग होईल. मागं पण गेलतो मी राणीच्या बागान, पण ती आपला काय तो ब्लॉग टाकला नाही मी. बघू आता डबल चाललोय, त्या क्लिपा आहेत माझ्याकडं, त्या दाखवेनच तुम्हाला. चला आता आमची ट्रेन आली रांजणपाटशी, डायरेक्ट आता आम्ही नेरूलला जाऊ, नेरूलशी डायरेक्ट आता भायखळा. अरे लेडीज डबा आहे, चल
क्या बोला तूने?
बोललो तुला, लेडीज डबा होता, लेडीज. चाललोय आता आतमध्ये. कुर्ल्याला उतरलो आता, फुल गर्दी आहे. आता डायरेक्ट आम्ही भायखळा स्टेशनवर जाऊ. गर्दी बघ, बेकार गर्दी. आता डायरेक्ट आता कुर्ल्याशी भायखळा धरू आम्ही. गर्दी बघा, गर्दी बघा, गर्दी बघा.
फायनली आलो भायखळाला. इतकी गर्दी होती ना ट्रेनमध्ये, लय बेकार काम. कुर्ल्याला सगळी खाली झाली, नंतर कुर्ल्याशी डायरेक्ट भायखळा मी ट्रेन पकडली, तरी पण थोडीफार गर्दी होती. आता चाललोय डायरेक्ट, बघू आता काहीतरी खाता आम्ही, भूक लागली आम्हाला.
काय भेटल
बघूया काहीतरी विषय. हा बघा इथं समोरच आहे राणीचा बाग. हा बघा इथून इथं पाठीमागे स्टेशन आहे आणि इथून यावं लागते चालत असा. इथंच आहे समोर बघा. चला आता आपण जाऊ, बघू आता काय काय विषय, नवीन प्राणी कुठला आलं कुठलं नाही ते तुम्हाला सर्व कव्हर करतो. 2 महिन्याची ब्लॉग करतो. बघा परेश आहे सोबत आणि मीर आहे, त्यांना पण आणलं आणि त्यांना पण बघायचं होतं. काय रे, नवीन प्राणी बघायला भेटतील का नाही?
नवीन प्राणी आलं ना भाई, काम झाले चालू.
हा बघू आता कुठलं कुठलं प्राणी काम चालू होतं वाटतं.
काम चालू होता राणीच्या बागाचा.
बघा आता जस्ट पोचलोय राणीच्या बागेत. हे बघा वीर माता जिजाबाई भोसले वनस्पती उद्यान व प्राणी संग्रहालय. चाललोय आता आतमध्ये. इथं पार्किंग पण भेटेल तुम्हाला. हे बघा इथं पार्किंग आहे आतमध्ये. इथं बाईकची पार्किंग आहे आणि या साईडला फोर व्हीलरची आहे. चला आता जाऊ आपण आतमध्ये. सकाळी यायला पाहिजे होतं ना,
सकाळी लवकर चाललो ट्रेन.
सकाळी लवकर आलतो पण विषय काय झाला, याचा याचा टाइम जातेच, कारण उरणशी आलो ना मी. डायरेक्ट आता तिकीट करायला जाऊ. बघा मस्त वातावरण वाटतं एकदम. चलो राणीचा बाग, राणीचा बाग.
राजाचा बाग काय, राजाचा बाग.
हे बघा बस वगैरे आल्या. मला वाटतं सहल आली बारके पोरांची, बारके पोरांची सहल आली बघा. इथं सहल आली बघा बारके पोरांची, पब्लिक वगैरे. हा बघा इथं ऑनलाईन पण काढू शकता तुम्ही तिकीट. इथं पाणी वगैरे आहे तुम्हाला. हे बघा इथं ऑनलाईन पण तिकीट आहे या साईडला. तुम्हाला आता प्राइस दाखवते बघा तिकीटची.
तीन घेऊ का अडीच?
हा बघा 25 आहे, 50 आणि 100 आहे बघा. 3 घे 3. बघा आता परेश भाई आमचा काढते तिकीट.
तीन तिकीट मागलेले, एकच दिलंय.
हे बघा 3 तिकीट मागितलेलं, एकच दिलं. हा मस्त की नल बघा, नल कसला आहे, नल आहे का मस्ती आहे. उन्हाळ्याला पाईप नाही र.
नल बघा, नल एक नंबर केला बघा बाटल्यांचा. बघा बारकी पोरांची सहल आली बघा, 3 बस आहे इथे, 1 2 3.
करण करण इथला घे, इथला घे.
हा बघा मस्त पाण्याचा वाटतंय बघा, बारके पोरांना भारी आहे ह्यो. हा बघा या खोट्या खोट्या मगरी आहेत ना, आतमध्ये येत्या खऱ्या आहेत बघा. वाघ आहे इथं. इथंच बघून घ्या, चला न्याल परलव.
तुम्ही फसवला म्हणा.
मगर आहे बोलते करू करची
हे बघा खरोखरची मगर आहे मीर
मगर हाती.
मगर. हा
तोंड
भाईजान कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ भी.
मगर
बघा पब्लिक बघा किती पब्लिक आहे इथं. सर्व बॅग चेक वगैरे करताना ते बॉटल नाही नेऊन देत. हा बघा पिक्चर पण येणार आहे, आता थांबायचं नाही.
नेता नेऊन बॉटल
बघा आता आम्ही एंट्री मारली स्टार्टिंगलाच. ही कमानी आहे समोरची. आता तुम्हाला मॅप दाखवतो मी. हा बघा मॅप. चला आता डायरेक्ट आता आतमध्ये जात आहो, जास्त काही तुम्हाला दाखवत नाही. डायरेक्ट आता प्राणी दाखवायला सुरुवात करतो. आता तुम्हाला पहिलाच प्राणी दाखवतो, हत्ती दाखवतो. हत्ती थांबा, मी लवकरच येत आहे.
नाही नाही
यो गेल्या वर्षापासून लावला, गेल्या वर्षापासून. कलर गेलाय बघा बॅनरचा, तो अजून काही येई नाही. हत्ती होता तो पण गायब केला वाटतं. हे बघा इथून सर्व बंदच केलाय.
तिचं बंद केलं आहे, काम चालू आहे,
नेक्स्ट टाइम आलतो ना आम्ही, तिथून हत्ती दिसलेला इथं आलता, पण आता बंदच केला वाटतं त्यावी. हा बघा सर्व बंदच केला वाटतं त्यावी. काय विषय आहे काय माहिती नाही.
काम चालू आहे, काम चालू आहे, खराब चालू आहे.
हा काम चालू आहे, काम चालू आहे बघा. हे बघा बारकी पोरं सगळी मजा करतात. हे बघा सगळी बारीक पोरं आहेत. हे बघा इथं अस्वल आहे, अस्वल तुम्हाला दाखवतो आता, बघायला भेटते का नाही काय माहिती नाही.
तो बघ कोपऱ्याला
काय आहे? हा बघा, हे बघा झाडावर
लई वरती गेला तो.
अस्वल, अस्वल. हा बघा इथं पण अस्वल आहे, दिसते का नाही माहिती नाही. त्याच्या पाठी आहे बघा. हा बघा, आणि एक वरती चढलाय.
जांभला पाडायला गेलाय, जांभला पाडायला.
जांभला पाडायला गेला, जांभळा. आंब आंब
अरे तो बघ कसला तरलाय झाडावर. जवळ
कसला बसलाय बघा.
मेन मजा तर इथं आहे.
तुम्ही जर इथं आलो ना तर दुपारी येऊ नका, सकाळी किंवा संध्याकाळी येत जा, कारण दुपारी सगळं झोपतात ते प्राणी.
10 वाजता
मागं पण आम्ही दुपारी चालतो, सर्व प्राणी झोपलेलं. आता तुम्हाला वाघ दाखवतो. मला वाटते तिथं वाघ आलाय 100%, कारण पब्लिक बघा किती आहे.
हा बघा त्याचा आंघोळ करायची जागा आहे वाघाची बघा. हल्ली विषय काय झाला, जास्त काय बघायला भेटत नाही प्राणी. काय केलं काय माहिती, पहिले जवळशी भेटायचं बघायला, पण आता काहीच नाही भेटत. आता डायरेक्ट झोपतान ते माकरा वगैरे. ते बघा इथं पाठी तुम्हाला नाश्ता वगैरे सर्व आहे, कॅफेच आहे डायरेक्ट. मागं आलतो ना मी, त्याच्या पण काही माझी तर क्लिप आहे, तुम्हाला त्या दाखवीनच नंतर ऍड करीन मगरीच्या वगैरे. दिसला का पानघोडा? हा बघा,
असंच पाण्याने झोपतात ते पुरं पण पुरं
हे बघा दिसतंय का पानघोडा?
जवळ आल्यावर काय बघ
असा वाटत पण नाही की पानघोडा आहे म्हणून.
निघणार नाहीत बाहेर नुसतं बघ.
हल्ला बघा, हल्ला बघा, असला आहे बघा.
बोला घातला
छातीवर लात मारली तर जागाच राहील नाही रे. छातीवर लात मारले.
बाहेर निघा सांग.
अ गेंड्या ये.
क्या बोला तूने?
हा बघा पानघोडा आहे बघा तिथं,
आता आलोय ते व्हिडिओ बनवायला आलोय.
दोन आहेत बघा, दोन.
काही नाही आलो ना आता.
चला आता आपण जाऊ पुढं, काय काय बघायला भेटते तुम्हाला दाखवतो सर्व. बघा इथं पानघोडा आहे बघा ना, आणि मस्त एकदम सुकून वाटतं इथं, पण जास्त काही प्राणी बघायला भेटत नाही. बघू जितकं पॉसिबल होईल तितकं दाखवतो तुम्हाला प्राणी. ये उठला बघा, उठला बघा.
कर एकदा कर.
हे बघा आता माकड बघायला आलोय. हे माकड काय कुठं पण तुम्हाला बघायला भेटतानच. भारी केला हल्ली बघा, गेल्या वर्षी इतका भारी नव्हता, आता सगळा ओके मध्ये केलाय.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ. इथं आहे बघ. समजलं का? हे सगळ्यांना जास्त मस्ती करते.
कटाळलाय तो जीवनाला.
तो बघ, तो नुसता मस्ती.
आता आम्ही चाललोय हरण बघायला. बघू आपल्याला बघायला भेटते का हरण. पब्लिक पण आहे आणि हरण पण आहे बघा, तिथे आहेत बघा. चित्तल हे बघा क्लिअर बघायला भेटतात.
येते
हे बघा अर्ध्या पाण्यात पण आहेत.
येते.
हे वेगळं आहे वाटतं. हे बघा इथं दिलाय कांकर, काय कांकर, पेंग्विन. बघू आता व्हिडिओ काढून देताना का नाही. मॅडम आहेत तिथं, पिसाळल्या नाही पाहिजे. सगळे कडे जाता ना, सगळे कडे पिसालतान, पण बघू ट्राय मारू.
थोडा
हा आता मस्त गारगार वाटेल डायरेक्ट एसी. व्हिडिओ करून दिला पाहिजे बस. हे बघा आतमध्ये चाललोय आम्ही. बघू गपचूप आता व्हिडिओ काढतोय, नाही तर काढून देत नाही ते पिसालतान. हे बघा पेंग्विन येईल बघा, आला बघा आला. कसला पावते बघा, कसला एक नंबर. बघा गर्दी बघा किती आहे गर्दी, फुल पब्लिक आहे. बघा पावतात बघा कशी पावतान. हे बघा कसला आला बघा, एक नंबर कडक. हे बघा या साईडला पण आहेत, गेला बघा.
देखो कितने ज्यादा है।
कडक नाही.
ऐसे चल रहा है। देखो मग सब इसके। ये देख भालू।
कुठले प्राणी आहेत?
हे बघा दोन प्राणी आहेत तिथे, दिसलं का?
कोला चांगले बोले तू.
एक कोला आणि एक वाघ आहे. हे बघा कोला आणि वाघ. आता चाललोय आतमध्ये. आता आम्ही चाललोय पक्षी बघायला, पक्ष्यांचे नंदनवन. बघू आता आपल्याला कुठलं कुठलं पक्षी बघायला भेटतात. जे जे बघायला भेटतील तुम्हाला दाखवीनच ते. व्हिडिओ लास्ट पर्यंत बघा. तो बघ, हा बघा कोलदेव आहे, कोलदेव.
कसला आहे बघा. हे चोच मारली तर काय होईल.
खाना बघ मी.
हा बघा खाना, खाना बघा त्याचा. पेढ आहेत ना गुलाबजाम.
बस झालं.
राखाडी पोपट बघा, राखाडी. इथं पण आहे या साईडला. हे बघा या साईडला आहेत बघा. कासव, कचवा, कचवा नाही आहे, लायन आहे लायन. हे बघा कसलं आहे ते. 1 2 3 4 5 किती आहेत बघा. त्या साईडला पण आहेत. हे योग असला वाटते बघ मी नाद आहे,
घरात आहेत ना आपल्या. जवळ एकदम वाटत नाही. डबल दिसते.
नाद वाटते ना.
डिस्कवरी.
हे कसला आहे बघ, क्लास नाही
ये थोडं तरी वेगळं आहे म्हणजे मी आपल्या एकदम तिथलंच खाशील का पिशील? भाजी हळदी वस्तू तर ते गावात
कसला चालते बघा, एक नंबर.
धाव रेस लावली ससा काय
मस्त जाऊ, कासव दाखवलं तुम्हाला. आता डायरेक्ट मगर बघायला जाऊ, मगर दाखवतो तुम्हाला. हे बघा त्या साईडला एक आहे आणि इथं एक आहे. हे बाबू हे बघ मगर, जा बस जा त्याच्यावर, त्याच्यावर बस जा. हे बघा मगर बघा कसली आहे. इथं बघा कसली जवळ आहे. हे बघा, हे बघा खाली माणसं गेली ना सगळी.
उंदरा धावाय बरं नाही मग.
काय कसली आहे मगर बघा, एक नंबर.
ओरिजिनल आहे, ओरिजिनल.
नहीं हिल रहा है, शीशा हिल रहा है इधर। चलो श्रेया दूसरा देखने लगे। छोड़ो, ये उठने वाला नहीं है, चलो।
नकली आहे,
नकली है ना?
नकली वाटते, नकली आहे नाही मग ही.
मम्मी से पूछो, थोड़ी देर पहले आँख खुला हुआ था उसका, आँख खुला हुआ था थोड़ी देर पहले,
हा
ऐसे तो लग नहीं रहा है कि असली है, कहीं से भी नहीं दिख रहा है असली.
हिलता भी नाही वो.
अरे सांस भी नहीं ले रहा है.
थोड़ी थोड़ी देर बाद में. अच्छा थोड़ा
काय माहिती. हा असले असले आहे, हल्ले हल्ले असले असले आहे, असली आहे, असली.
मैं आग भी ये हो रहा है, देखिए देखिए.
लोकांना वाटत नव्हता मग तो नकली आहे बोलत. हल्ली पण जरासं वाटलंय बघा, डोलं पण उघडला बघा. बघा, ही बघा मगर बघा.
मर गया था.
ये तो मर गया था, जिंदा हो गया, देखो जिंदा हो गया, जिंदा. असली आहे बघा, एक नंबर. आई शपथ, एक नंबर बघा कसली वाटते बाबा बा.
नाटक कर रहा था,
दोन आहेत बघा, दोन. कसला मोठा आहे बघा,
दिसला तर काम होईल तर काय
भाऊ मोठा आहे. कसला किलोचा असेल यो?
असेल 5-6.
कसला आहे बघा जवळशी. हा बघा बिबट्या आणि तरस. बघू आता बिबट्या आम्हाला बघायला भेटते का.
अरे मी बिबट्याचा आहे, बोलते तुला ऐकच नाही.
इथं काहीतरी आहे, पब्लिक आहे म्हणजे इथे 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 काहीतरी आहे इथं. काय विषय आहे काय माहित. हो बघ कसला आहे.
गवत खाते.
गवत खाते बघा, गवत.
लेपर्ड
सामने बैठा ना.
ഇറച്ചി തിന്നത്തില്ല, വെജിറ്റേറിയനാ, ഫാസ്റ്റിംഗ്.
हलशा आहे तो.
तर चला आता ब्लॉग इथंच एंड करतो. तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून सांगा आणि जे कोण आपल्या चॅनलला नवीन असेल ना तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक नक्कीच करा. चला अशा आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद, बाय बाय.